ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. सर्वांना श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दर श्रावणी सोमवारी आपल्या इच्छापूर्तीसाठी आपण एक शिवलिंग तयार करायचं आहे, तर ते शिवलिंग कशा पद्धतीने तयार करायचं, त्याची स्थापना कशी करायची, पूजा कशी करायची, कोणता मंत्र म्हणायचा, त्याचबरोबर पूजेसाठी काय साहित्य लागणार आहे, अशा सगळ्या गोष्टींची माहिती, त्याचबरोबर या शिवलिंगाचं विसर्जन कसं करायचं हे सुद्धा दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव. इथे आपल्याला काय करायचं आहे, ज्या झाडाची कुंडी आपण निवडली त्याच कुंडीतली माती थोडीशी उकरून घ्यायची. कोरडी असेल तर पाण्याने ओलसर करून या मातीपासून आपल्याला शिवलिंग तयार करायचं आहे. या शिवलिंगाला पार्थिव शिवलिंग म्हणतात. शक्यतो पार्थिव शिवलिंग किंवा मातीचं शिवलिंग आपल्या मनामध्ये काही इच्छा आहे आणि ती आपल्याला पूर्ण व्हावी असं वाटत असेल, महादेवांची भक्ती आपण करत असू तर श्रावणी सोमवार असो किंवा जेव्हा जेव्हा आपण 16 सोमवार किंवा पशुपती व्रत करू तर आपल्याला मंदिरात जाणं शक्य नसेल तर अशा पद्धतीने पार्थिव शिवलिंग तयार करून आपण त्याची पूजा करू शकतो. यंदा अधिक मासामुळे श्रावण 2 महिन्यांचा आहे आणि श्रावणाला सुरुवात होते 18 जुलै 2023 पासून आणि अधिक महिन्यातला पहिला श्रावणी सोमवार येतोय 24 जुलै 2023ला. ज्यांना अधिक मासातले 4 श्रावणी सोमवार करायचे नाही आणि फक्त निज श्रावणातले करायचे आहे तर 21 ऑगस्ट 2023ला निज श्रावणातला पहिला श्रावणी सोमवार येतोय. पण तसं बघायला गेलं तर हरी आणि हर हे एकच आहे, म्हणजे भगवान शिवशंकर आणि हरी म्हटलं तर भगवान श्रीहरी विष्णू हे एकच आहे. त्यामुळे अधिकाचा महिना हा 18 वर्षानंतर श्रावणामध्ये येत असल्यामुळे तुम्ही 8ही श्रावणी सोमवार धरले तरीसुद्धा खूप चांगला आहे. तर इथे बघा, मी शिवलिंग तयार करून घेतलं. थोडंसं हे ओलसर असल्यामुळे 5-7 मिनिटं सुकू द्यायचं, तोपर्यंत पूजेची तयारी करून घ्यायची. शिवपूजेमध्ये आपल्याला जे जे साहित्य लागतं ते सगळं घ्यायचं, जे जे तुम्हाला उपलब्ध होईल ते तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी 3-4 प्रकारची धान्य घेतली, त्यामध्ये गहू, तांदूळ, तीळ घेतलेले आहे, पंचामृत तयार करून घेतलं पूजेसाठी आणि शिवलिंगाला अभिषेक करण्यासाठी पाणी घेतलेलं आहे, बेलाची पानं आणि इथे मला बेलाच्या पानांबरोबर अजून दुसरी पानं दिलेली आहे, बहुतेक ती शमीची पानं असावीत, अगरबत्ती, त्याचबरोबर कापूरवडी, धोत्र्याचं फळ, जे जे साहित्य मला उपलब्ध झालं ते सगळं मी घेतलेलं आहे. एक पांढऱ्या रंगाचा धागा घेतलेला आहे, त्याचबरोबर दिवासुद्धा लावून घेतला.
तुम्हाला जर हे व्रत करायचं असेल, तुमची काही इच्छा असेल, भलेही ज्यांचा विवाह जमत नसेल, ज्यांना संतान प्राप्तीसाठी करायचं असेल, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी करायचं असेल, त्याचबरोबर एखाद्याच्या मागे म्हणजे आपल्या घरातला एखादा सदस्य सतत आजारी राहत असेल आणि त्याचा आजार बरा व्हावा, तर अशा ज्या ज्या इच्छा तुमच्या मनामध्ये आहे पण त्या महादेवांच्या कृपेने पूर्ण व्हाव्या असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने असं पूजेचं साहित्य घ्या, शिवलिंग तयार करा आणि त्याची पुढील पद्धतीने पूजा करा. तर हे मातीचं शिवलिंग अगदी 5-7 मिनिटं सुकू दिलं, त्यानंतर त्यावर चंदनाचा गंध मी लावून घेतलेला आहे. शिवपूजेमध्ये एकतर तुम्ही चंदन वापरू शकता, लाल, पांढरं आणि पिवळं या 3 रंगांमध्ये चंदन मिळतं. तुम्हाला यापैकी ज्या रंगामध्ये मिळेल त्यापैकी कोणतंही चंदन तुम्ही वापरलं तरीसुद्धा चालेल. बरेच जण म्हणतात की शिवपूजेमध्ये आम्ही बघितलेलं आहे कुंकू वापरतात, पण ते कुंकू नसतं, ते लाल चंदन असतं. तर इथे मी बेलाच्या पानावर शिवलिंग स्थापन केलेलं आहे. सुरुवातीला पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा, ओम नमः शिवायचा सतत जप करत राहायचा. पंचामृतामध्ये गाईचं दूध, दही, तूप, त्याचबरोबर साखर आणि मध यांचा समावेश होतो. एखादी वस्तू जर तुम्हाला पंचामृतामध्ये मिळाली नाही तर त्या वस्तूऐवजी थोडंसं पाणीसुद्धा तुम्ही पंचामृतामध्ये मिक्स करू शकता. एखादी वस्तू उपलब्ध झाली नाही तर कधीच नाराज व्हायचं नाही, प्रत्येक गोष्टीला काहीतरी पर्याय असतो. पंचामृताने अभिषेक केला की त्यानंतर पाण्याने अभिषेक करायचा आणि पाण्याने अभिषेक करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की एकच धार आपल्याला शिवलिंगावर धरायची आहे, म्हणजे एकाच धारीने शिवलिंगावर अभिषेक करायचा असतो. शक्यतो हे शिवलिंग जेव्हा तुम्ही बनवाल, पार्थिव शिवलिंग, तर थोडंसं ते घट्ट बनवायचा प्रयत्न करा. निदान पूजा होईपर्यंत तरी ते व्यवस्थित राहिलं पाहिजे, नाहीतर जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हाच जर ते भंग होत असेल तर त्याचा काहीच उपयोग नाही. त्यामुळे काळजीपूर्वक तुम्ही हे पार्थिव शिवलिंग तयार करायचं आहे. अभिषेक करून झाला त्यानंतर पुन्हा चंदनाचं लेपन मी शिवलिंगाच्या वरच्या भागावर करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक एक बेलाचं पान, त्याचबरोबर जी फुलं मला उपलब्ध झाली ती इथे मी अर्पण केलेली आहे. शमीची पानंसुद्धा मिळाली तर तीसुद्धा अर्पण केलेली आहे. शक्यतो बेलाची पानं वाहताना ती पूर्ण असावीत, म्हणजे 3 पानं पण ती एकदम व्यवस्थित असावी, जळालेली किंवा तुटलेली नसावी. तुम्हाला यापैकी जे जे साहित्य उपलब्ध होईल ते तुम्ही शिवलिंगावर अर्पण करू शकता. आणि शिवलिंगावर बेलाची पानं आपण 3, 5, 7, 11 ते 108 किंवा तुम्हाला जितकी जास्त मिळतील तितक्या संख्येमध्ये तुम्ही अर्पण करू शकता. फक्त समसंख्येमध्ये आपल्याला बेलाचं पान अर्पण करायचं नाही. शक्यतो एक जरी अर्पण केलं तरीसुद्धा पुरेसं असतं, पण 2 अर्पण करू नका किंवा समसंख्येत अर्पण करू नका. सुरुवातीला तुम्ही बघितलं की मी 2 बेलाची पानं अर्पण केलेली आहे आणि सगळ्यात शेवटी एक बेलाचं पान जेव्हा अर्पण केलं तर त्यावर चंदनाचे टिपके लावून घेतलेले आहे.
तर तुम्हाला ज्या रंगाचं चंदन उपलब्ध होईल त्या रंगाच्या चंदनाचे टिपके तुम्ही अशा पद्धतीने लावू शकता. तर हे पान असतं इच्छापूर्ती बेलाचं पान. हे पान जेव्हा आपण शिवलिंगावर अर्पण करतो तर आपली इच्छा मागत आपल्याला हे पान शिवलिंगावर अर्पण करायचं असतं. त्याचबरोबर पांढरा धागा इथे मी अर्पण केला. सगळ्या प्रकारची धान्य. आता प्रत्येक श्रावणी सोमवारी एक एक शिवामूठ असणार आहे. फक्त अधिक मासात जर तुम्ही व्रत केली तर त्या श्रावणी सोमवारांना शिवामूठ नाही, पण निज श्रावणातले जेव्हा तुम्ही हे उपवास कराल, व्रत कराल 4 सोमवारचं, तेव्हा प्रत्येक सोमवारी एक एक शिवामूठ आहे. म्हणजे प्रत्येक सोमवारी एका एका धान्याची शिवामूठ आपल्याला वाहायची असते. तर माझ्याकडे जे जे धान्य होतं ते फक्त अखंड असावं, तर ते धान्य इथे मी अर्पण केलेलं आहे. यामध्ये गहू होते, त्याचबरोबर तांदूळ होते आणि तीळसुद्धा होते. आणि तुम्हाला जर काळे तीळ मिळाले तर काळेच तीळ अर्पण करा, नाहीच मिळाले तर मग तुम्ही पांढरे तीळ अर्पण करू शकता. आता प्रत्येक सोमवारी मी तुम्हाला ही पूजा दाखवणार नसल्यामुळे मी एकदमच सर्व प्रकारची धान्य थोडी थोडी करून अर्पण केली, पण तुम्ही प्रत्येक सोमवारी जी शिवामूठ असेल ती अर्पण करू शकता. आणि जेव्हा अधिक महिन्यात तुम्ही व्रत कराल तेव्हा मग कोणत्याही प्रकारचं धान्य अर्पण न करता फक्त तांदूळ वाहिले तरीसुद्धा चालेल. महादेवांना जो विडा अर्पण केला जातो त्यामध्ये जास्त करून मसाल्याचे पदार्थ असतात, त्यामुळे इथे मी एक हिरवी वेलची आणि एक काळी मिरीसुद्धा अर्पण केलेली आहे. तुम्ही 11 या संख्येमध्ये सुद्धा म्हणजे 11 वेलच्या आणि 11 काळी मिरीसुद्धा अर्पण करू शकता. त्याचबरोबर एक कमळगट्ट्याचा मणी आणि धोत्र्याचं फळसुद्धा मी अर्पण केलेलं आहे. तुम्हाला जर बेलाचं फळ उपलब्ध झालं तर ते सुद्धा तुम्ही महादेवांच्या चरणी अर्पण करू शकता. पांढऱ्या रंगाची जी फुलं तुम्हाला मिळतील किंवा मग गोकर्णाचं फूल तुम्हाला मिळालं तर ते सुद्धा महादेवांच्या पूजेमध्ये वापरलं जातं. धोत्र्याच्या फुलाला सुद्धा खूप महत्त्व आहे आणि पावसाळा सुरू झाला की फुलांना फळांना काहीच कमी नसते, त्यामुळे महादेवांच्या पूजेमध्ये ज्या ज्या गोष्टी चालतात त्या सगळ्या तुम्ही अर्पण करू शकता. आता तुमचा प्रश्न येईल की सोमवारी जरी ही पूजा करायची असेल तर नक्की कधी करायची? तुम्ही एकतर सकाळी सकाळी तुमची आंघोळ वगैरे झाल्यानंतर सुद्धा अशा पद्धतीने पूजा करू शकता, किंवा मग तुम्हाला सकाळी शक्य झालं नाही तर महादेवांच्या पूजेला प्रदोष काळामध्ये सुद्धा खूप महत्त्व असतं. सूर्य मावळण्याच्या पाऊण तास अगोदर आणि सूर्य मावळल्यावर पाऊण तास ही जी वेळ असते ती प्रदोष काळाची वेळ असते, त्यामुळे तुम्ही या वेळेमध्ये सुद्धा पूजा करू शकता. जेव्हा आपण एखाद्या देवीदेवतांचं व्रत करतो, त्यांचे उपवास करतो, तेव्हा त्यांच्या पूजेमध्ये त्या देवीदेवतांचा मंत्र म्हणणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आपण इथे महादेवांचं शिवलिंग तयार केलं, पार्थिव शिवलिंग, त्यांची पूजा केली. आता मंत्र कोणता म्हणायचा ते सांगते. तर आपल्याला महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे, जो मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हणून दाखवला, परत म्हणून दाखवते. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षी यमामृता. तर हा मंत्र तुम्ही एक वेळा म्हणू शकता किंवा विषम संख्येमध्ये जसं की 5 वेळा, 7 वेळा किंवा 11 वेळासुद्धा म्हणू शकता. जेव्हा जेव्हा इच्छापूर्तीसाठी पार्थिव शिवलिंग तयार करून त्याची पूजा केली जाते तर पूजा झाल्यानंतर एका तासाच्या आत आपल्याला त्याचं विसर्जन करायचं असतं. हे शिवलिंग जास्त वेळ ठेवून चालत नाही. आपण वडाच्या झाडाच्या कुंडीमध्ये हे शिवलिंग तयार केलं होतं, आता त्याचं विसर्जन करून घेऊया. तर शिवलिंग आपण बनवलं होतं, दोन्ही हाताने ते उचलून घ्यायचं. जे जे साहित्य आपण त्याच्यावर अर्पण केलेलं होतं त्या साहित्यासह आपण ते उचलून घ्यायचं आहे. सगळंच साहित्य हातात आलं पाहिजे असं काही नाही, फक्त शिवलिंग उचलताना आपल्याकडून ते भंग होणार नाही किंवा तुटणार नाही याची काळजी फक्त आपल्याला घ्यायची आहे. तर एका मोठ्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, शिवलिंग बुडेल या अंदाजाने त्या भांड्यात पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे शिवलिंग साहित्यासह आपल्याला विसर्जन करायचं आहे. विसर्जन करताना सुद्धा एकदा पूजा करून घ्यायची, धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं, ओम नमः शिवायचा जप करायचा, आपल्या मनातली इच्छा सांगायची की माझी इच्छा जोपर्यंत पूर्ण होत नाही किंवा तुम्हाला जे काही सांगायचं आहे, किती सोमवार किंवा सगळे श्रावणी सोमवार मी उपवास करणार आहे, अशा पद्धतीने तुम्ही सांगायचं आहे आणि ओवाळून तुम्ही या पद्धतीने शिवलिंगाचं विसर्जन करू शकता. यानंतर हे शिवलिंग जोपर्यंत पाण्यामध्ये विसर्जन होत नाही, म्हणजे त्याची जोपर्यंत माती होत नाही तोपर्यंत पाण्यातच राहू द्यायचं आणि नंतर हे पाणी तुम्ही ज्या झाडाची माती वापरून हे शिवलिंग बनवलं होतं त्याच झाडाला परत ओतून देऊ शकता. अशा पद्धतीने दर श्रावणी सोमवारी तुम्ही मातीचं पार्थिव शिवलिंग तयार करा. तुमची इच्छा महादेवांकडे मागा, तुमची इच्छा नक्कीच ते पूर्ण करतील. जितकं आपण मंदिरात जाऊन पूजा करतो, जिथे आपण इच्छा मागतो तितक्या लवकर ती पूर्ण होत नाही, पण आपण आपल्या हाताने जेव्हा अशा पद्धतीचं शिवलिंग तयार करतो, महादेवांची भक्ती करतो, त्यांच्याकडे आपली इच्छा मागतो, तेव्हा भोळे महादेव आपण केलेल्या पूजेवर, आपण केलेल्या भक्तीवर लगेच प्रसन्न होतात. आपल्याला ते आपल्या व्रताचं फळ देतात आणि आपल्या मनातल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतात. तुम्हाला येणाऱ्या श्रावण महिन्याच्या, त्यातल्या त्यात यंदा अधिक मास असल्यामुळे 2 महिने असणाऱ्या श्रावण महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. महादेवांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो अशी मी प्रार्थना करते आणि तुम्हाला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल अशी मी अपेक्षा करते. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे प्रत्येकाला या व्रताची, या पूजेची माहिती मिळेल. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोलो नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोलो नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद.